आपल्या रोजच्या जेवणाच्या ताटात भाजी असली काय किंवा नसली तरीही अशी एखादी चटणी असली म्हणजे एखादा घास जास्तीचाच जातो. आपल्याकडे अधेमध्ये थालीपीठ, पराठे देखील असतात, तर त्यासोबत सुद्धा सॉस वगैरे न खाता ही चटणी अगदी चांगला पर्याय आहे. आणि या चटणीचे टेक्स्चर तर बघा, जराही चिकट किंवा ओलसर नाही, छान अशी खुसखुशीत चटणी आहे आणि प्रवासात सुद्धा नेऊ शकता अशी साधारण 2 ते 2.5 महिने टिकणारी घरगुती पौष्टिक चटणी आहे. तर बऱ्याचदा काय होतं, लसणाची चटणी खायची म्हणजे त्या चटणीला लसणीचा एक उग्र असा वास असतो, तर तो येऊ नये यासाठी लसूण घेतानाच ओलसर किंवा ज्याला कोंब वगैरे आले असतील तसा न घेता चांगला असा सुकलेला म्हणजेच व्यवस्थित वाळवलेला लसूण घ्यायचा. आणि यासोबतच आपण जे अजून साहित्य घेणार आहोत ते सुद्धा अगदी आतपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे चटणीचा रंग, चव आणि खमंगपणा बरेच दिवस टिकून राहतो. कोणतीही चटणी बनवायची असली तरी शक्यतो कढई घेताना जाडसर घ्यायची, गॅस अगदी कमी ठेवायचा आणि यामध्ये मी 1 वाटी शेंगदाणे घालते. शेंगदाणे चांगले आतपर्यंत म्हणजेच हे फुटेपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाण्यांवर असे काळे डाग दिसू लागले की यामध्ये मी पाऊण वाटी लसूण घातली. लसूण मध्यम आकाराची आहे त्यामुळे पाऊण वाटी घातली, फार मोठी असेल तर अर्धी वाटी घातली तरीही पुरेशी होते. लसणीवर सुद्धा बघा हलकेसे असे डाग दिसू लागलेत. आता यामध्ये 1 वाटी सुकं खोबरं घातलं. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल चटणीला एक खवट अशी चव येते, तर ती टाळण्यासाठी काय करायचं, खोबरं घेताना चांगलं सुकलेलं घ्यायचं आणि ते भाजताना सुद्धा कमी गॅसवर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, म्हणजे चटणी बरेच दिवस जरी राहिली तरी सुद्धा खवट होत नाही. आता सर्वात शेवटी यामध्ये पाव वाटी भरून पांढरे तीळ घातले. पांढरे तीळ घातले की सतत असं परतत राहायचं. तीळ बघा हलकेसे असे लालसर झालेत. आता मी गॅस बंद केलाय आणि यामध्ये काही मसाले घालू. तर संपूर्ण चटणीला लागेल एवढा मीठ, लाल तिखट, हिंग आणि थोडंसं आमचूर पावडरसुद्धा घातली. आपल्याला जर कलरसाठी लाल तिखट हवं असेल तर अशी ही बेडगी मिरची पावडरसुद्धा घालू शकता. गॅस जरी बंद असला तरीसुद्धा कढई बऱ्यापैकी गरम असल्यामुळे हे सगळे मसाले, मीठ चांगले असे भाजले जातात आणि आपली चटणी बरेच दिवस टिकायला मदत होते. आता मात्र गरम गरम असताना हे वाटायचं नाही, पूर्णपणे असं थंड झालं की नंतरच मिक्सरमधून किंवा मग पाटा वरवंट्यावर वाटून घ्यायचं. बरं, मिक्सरमध्ये वाटताना सुद्धा मोठ्या भांड्यामध्ये वाटण्यापेक्षा शक्यतो असं छोट्या भांड्याचा वापर करायचा, म्हणजे चटणीचं टेक्स्चर खूप छान येतं.
तर 2 बॅचमध्ये ही सर्व साहित्य मी वाटून घेते. यामध्ये मीठ, मसाला सर्वच घातला आहे, त्यामुळे आता वेगळं असं काहीच घालायची गरज नाही. तर आपल्या चटणीचं टेक्स्चर बघा, चिकट किंवा मग ओलसर वगैरे न होता छान अशी ठिसूळ खुसखुशीत चटणी झाली. अशी ही खमंग चटणी साधं वरण भातासोबत किंवा मग भाकरी असेल तर त्या भाकरीसोबत सुद्धा खूप छान लागते. बरेच दिवस टिकावी यासाठी आपण बऱ्याचशा छोट्या छोट्या टिप्स पाहिल्या. सोबतच कधी आपल्याकडे थालीपीठ किंवा धपाटे वगैरे असतील तर त्यासोबत सुद्धा ही चटणी खूप छान लागते आणि कोणतीही भेसळ नाही, घरगुती पद्धतीने बनवली आहे, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण ही चटणी खाऊ शकता. सोबतच अशी एखादी काचेची बरणी घेऊन त्यामध्ये जर ही चटणी ठेवली तर याचा रंग आणि चव दोन्ही टिकायला मदत होते. कोणतंही वेगळं साहित्य न आणता घरगुती साहित्याचा वापर करून पटकन बनणारी अशी ही lasnachi chutney तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. सोबतच रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या sakshis kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.